Hardik Pandya हे देशाच्या आणि जगाच्या cricket मधील एक महत्त्वपूर्ण नाव. त्यातच आपल्या देशात चालवल्या जाणाऱ्या इंडियन प्रीमियर लीग अर्थात IPL हे cricket विश्वात अतिशय लोकप्रिय आणि क्रिकेटर्सना आर्थिक बाबतीत उंच करणारा खेळ आहे. पण विषय असा आहे की यावर्षी सर्वात जास्त पैसे मिळवलेल्या ऑस्ट्रेलियाच्या खेळाडूपेक्षा जास्त चर्चा ही हार्दिक पांड्याच्या रकमांची होत आहे. कारण IPLच्या आतापर्यंत झालेल्या 16 सीझनमध्ये सर्वात जास्त रक्कम ऑस्ट्रेलियाच्या मिचेल स्टार्कने म्हणजे 24.75 कोटी इतकी मिळवली होती. पण आपला भारतीय खेळाडू हार्दिक पांड्याच्या विषयी एक खळबळ उडवणारा पैशाचा आकडा समोर आलाय आणि तो म्हणजे हार्दिक पांड्याला IPLमध्ये 2 नव्हे 3 नव्हे तर तब्बल 100 कोटी रुपये मिळालेत. पण काय खरंच पांड्याला IPLमध्ये 100 कोटी मिळालेत? मग हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी शुभांगी राऊत आणि आपण पाहताय Maharashtra Jivan News. Hardik पांड्याला यावर्षीच्या IPLमध्ये मुंबईच्या कॅप्टन पदासह तब्बल 100 कोटी मिळाल्याच्या बातम्या सोशल मीडियावरती आणि माध्यमांवरती जोरदार चालू आहेत. हार्दिक पांड्याची प्लेअर फी 15 कोटी आहे, तर गुजरातकडून मुंबईकडे आल्यामुळे त्याला ट्रान्सफर फीमधले 50%ही मिळालेत. हे झालं, पण आता आपण जरा आपल्या मूळ मुद्द्याकडे येऊया. सध्या सोशल मीडिया आणि माध्यमांमध्ये एकच चर्चा आहे, ती म्हणजे हार्दिक पांड्यासाठी गुजरात टायटन्स आणि मुंबई इंडियन्समध्ये 100 कोटींचा व्यवहार झालाय. यापूर्वी आपण थोडक्यात हार्दिक पांड्याच्या IPL cricket च्या सिरीजबद्दल माहिती घेऊया. हार्दिक पांड्याने 2015मध्ये मुंबई इंडियन्सकडून IPLमध्ये पदार्पण केलं व पांड्या 2021 पर्यंत मुंबई इंडियन्ससोबतच राहिला. त्यानंतर 2022मध्ये पांड्याला रिलीज केलं गेलं. या दरम्यानची बातमी पांड्याबद्दल समोर आली आहे, त्याबद्दल जाणून घेऊ. गेल्या सीझनमध्ये गुजरातची कमान सांभाळणारा हार्दिक पांड्या अचानक फ्रँचायझी सोडून मुंबई इंडियन्समध्ये आला. हार्दिक पांड्या मुंबई इंडियन्सकडून आला पाहिजे यासाठी MI फ्रँचायझीने गुजरात टायटन्सला 100 कोटी रुपये दिल्याचा दावा होत आहे. मुंबई इंडियन्सने हार्दिक पांड्याला मुंबई संघात येण्यासाठी 15 कोटी रुपये तर दिले आहेतच, त्याचबरोबर हार्दिक पांड्याच्या ट्रेडमुळे गुजरात टायटन्सला खूप मोठा फायदाही झालाय असं सांगण्यात येत आहे. 2022च्या IPL आधी मेगा ऑप्शनमध्ये गुजरात टायटन्सने हार्दिक पांड्याला 15 कोटी रुपये देऊन आपल्या संघात घेतलं व त्याला गुजरात संघाचा कर्णधारही बनवलं. IPL 2023मध्ये पांड्याच्या नेतृत्वाखाली गुजरात टायटन्स फायनलमध्ये पोहोचला आणि उपविजेता ठरला. मग आता आपण थोडक्यात गुजरात टायटन्स या टीमबद्दल जाणून घेऊ. गुजरात टायटन्सचे मालक CVC capital partners यांनी आपल्या वेबसाईटवर ऑक्शन लिस्टमध्ये गुजरात टायटन्स टीमचं नाव लिहिलंय. या कंपनीचे 40 वेगवेगळे पार्टनर्स आहेत. कंपनीसाठी IPL हा खेळ केवळ पैशाचा खेळ आहे, त्यासाठी त्यांनी IPLमध्ये टीम खरेदी करण्यासाठी तब्बल 5625 कोटी रुपये मोजलेत. म्हणून एवढ्या पैशाचे रिटर्न्स मिळणे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. IPL जिंकलेल्या टीमला 20 कोटी रुपये मिळतात, तर फक्त पांड्याचं डील हे अंदाजे 100 कोटींपर्यंत जाते. यामुळेच मुंबई आणि गुजरातमध्ये पांड्याचा व्यवहार 100 कोटीपर्यंत झाल्याची चर्चा सुरू आहे. तर आता पांड्या तर आता पांड्याला नेमकी किती रक्कम मिळाली असेल ते बघू. Hardik Pandey ला सीझनमध्ये एकही बॉल न फेकता किंवा न खेळता तब्बल 65 कोटी रुपये मिळालेत. मुंबई आणि गुजरात यांच्यातील झालेल्या डीलचे अंदाजे 50 कोटी आणि त्याची प्लेअर फीस 15 कोटी असे त्याला 65 कोटी मिळालेत. यामुळं आता Hardik Pandey हा यावर्षीच्या IPL चर्चेतला सर्वात मोठा विषय बनलाय. पण आता होणाऱ्या IPL मधील Hardik Pandey ची कामगिरी बघणं सुद्धा तितकंच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. बाकी याविषयी आपल्या सर्वांना काय वाटतं हे खाली कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा असेच महत्त्वपूर्ण आणि latest अपडेट्स माझ्यासोबत. धन्यवाद.